निवडणूक आयोगाची मतदान झाले आहे आणि त्याच्यामध्ये बोगस मतदान निघत आहे बघा मी बुलढाण्यामध्ये जवळपास कलेक्टर साहेबांना चार हजार डबलची नावं ही बोगस असल्याचं आम्ही कळवलेलं आहे लेखी कळवलं आहे काल महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोग दिनेश वाघवले साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारची बोगस नाव आहे आणि काही तीस तीस वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत अधिकारी राहून गेले त्यांचे देखील नाव तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील हा आकडा जिल्ह्यात जर विचार केला तर लाखापेक्षा अधिक हा लाकडा आहे आकडा आहे आणि निवडणूक आहे कोणतं नाव काढू नका ना काढू नका अरे का ही जी डबल डबल नाव तुम्ही काय काढत नाही असा कोणता या भारताचा कायदा आहे कोणता संविधान असं आहे की असे बोगस नाव तुम्ही कायम ठेवता मृत्यू पावजेंची नाव तुम्ही टाकत नाही पंचवीस जुलै मला तुम्ही सांगितलं की नाव काढू पण नका पण टाकू नका कालपर्यंत जे मुलं तरुण झाले वयात आले ज्यांना मताचा अधिकार प्राप्त झाला तुम्ही त्यांचा अधिकार दिसून घेत नाहीये का पण जे मृत्यू झालेले त्यांचे त्यांचे पाहिजे आता हे सगळं काही शासनाच्या हाती नसतं हे निवडणूक आयोग ही स्पेशल संस्था आहे त्याच्यामुळे त्यांनीच हे ठरवलं पाहिजे की एकतर सगळ्यांचा मृत्यूचा दाखला हा तुम्ही निवडणूक आयोगाशी जोडून घ्या आधार कार्डशी जोडून घ्या म्हणजे किमान कळल तर की कोणता मृत्यू झाला काय झाला आणि हे जे डबल डबल नाव हे आदर्श लिंक जर केले तर पुन्हा डबल नाव कधीच कुठे येणार नाही काही लोकांना निवडणूक करायची तर ग्रामीण भागातले नाव टाकतात त्याच्या वर्षात निवडून येतात आणि ते ग्रामीणची नावं पुण्या जिल्हा परिषद नगर हे मान्य आहे शंभर टक्के आधार लिंक केलंच पाहिजे आणि मृत्यूचा दाखला सुद्धा त्याच्याशी जोडला पाहिजे जेणेकरून मृत्यूची झाली नावं ही आपोआप डिलीट होती बुलढाणा नगरपालिका किंवा राज्यातील नगरपालिकांमध्ये महायुतीवर सुरू आहे काय तुम्ही त्यांना सल्ला देणार आहे कशा प्रकारे महायुती झाली पाहिजे ही दोन्ही पक्ष तिन्ही पक्षाची आमची सगळ्यांची मानसिकता आहे वरच्या नेत्यांची आहे आणि त्यांनी समंजस्याचा सल्ला दिला की शांततेने घ्या आणि स्थानिक पातळीवर नाही झालं तर राष्ट्रीय पा, पातळीवर त्या संदर्भात चर्चा करतील काय प्लॅन आहे तुमच्याकडे नगराध्यक्ष होणार